नमस्कार मित्र, मी प्राध्यापक दिपक देवरे, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रो, आज मी रोड सेफ्टी या पेपरमधील वाहन चालक परवाना पद्धत अर्थात लायसनिंग सिस्टीम या संदर्भात आपल्याशी बोलणार आहे. मित्रो, वाहनधारक किंवा वाहन चालवणारा व्यक्ती हा वाहन चालविण्यास योग्य आहे व त्याने तसे प्रशिक्षण घेतलेले आहे हे वाहन चालक परवाना सुनिश्चित करतो. वाहन मोटार अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार सार्वजनिक ठिकाणी वाहन चालवण्यासाठी लायसन्स अर्थात परवाना हा आवश्यक असतो. वाहन परवान्याचे किंवा लायसन्सचे एकूण त्या ठिकाणी सात प्रकार आपल्याला सांगता येतील. त्यातला पहिला प्रकार मोटरसायकल पन्नास सी सीची बाईक, दुसरा प्रकार मोटारसायकल विना गिअरची, तिसरा प्रकार मोटारसायकल विना गिअरसह बाईक, चौथा प्रकार लाईट मोटर व्हेकल, पाचवा प्रकार light motor vehicle non transport, त्यानंतर सहावा प्रकार लाईट मोटर व्हेकल ट्रान्सपोर्ट आणि शेवटचा सातवा प्रकार हेवी मोटर व्हेकल. असे एकूण वाहन परवान्याचे त्या ठिकाणी प्रकार पडतात. मित्रो, तर लायसन कोणाला मिळतं आणि लायसन कशा पद्धतीने मिळतं या संदर्भातली आपण माहिती अभ्यासू. मित्रो, सुरुवातीला सहा महिन्यांच्या मुदतीसाठी लर्नर किंवा शिकाऊ लायसन हे त्या ठिकाणी वाहन चालकाला दिलं जातं. पहिले सुरुवातीला सहा महिने वाहन चालकाला अंडर ट्रेनिंग किंवा वाहन शिकण्यासाठीचं लर्निंग लायसन त्या ठिकाणी दिलं जातं. तदनंतर दुसरं कायमस्वरूपी लायसन, हे लायसन दीर्घमुदतीचं त्या ठिकाणी असतं, जे प्राप्त करण्यासाठी वाहन चालकाला प्रथम लर्नर लायसन त्या ठिकाणी प्राप्त करणं हे आवश्यक असतं. तदनंतर मित्रो, वाहन चालवण्यासाठी लर्निंग लायसन काढणं त्या ठिकाणी प्रत्येक वाहनधारकाला बंधनकारक असतं. त्यानंतर विना गिअरचं पन्नास सी सीचं बाईक चालवण्याचं जर वैयक्तिक लायसन त्या ठिकाणी प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी वयाची मर्यादा सोळा वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होणं आवश्यक असतं. परंतु यासाठी त्या मुलाच्या किंवा त्या पाल्याच्या पालवान पालकांची परवानगी त्या ठिकाणी मिळणं किंवा संमती मिळणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. तशी पालकांनी परवानगी जर दिली तर सोळा वर्ष पूर्ण असलेल्या व्यक्तीला त्या ठिकाणी किंवा मुलाला वाहन चालक परवाना त्या ठिकाणी काढता येतो. तदनंतर वैयक्तिक वाहन चालक किंवा स्थायी कायमस्वरूपाचा वाहन चालक परवाना प्राप्त करण्यासाठी वय मर्यादा त्या ठिकाणी अठरा वर्ष ही त्या नागरिकाची, त्या व्यक्तीची त्या ठिकाणी पूर्ण असली पाहिजे. अवजड वाहन चालक परवाना प्राप्तीसाठी वय वर्ष वाहन चालकाचं वीस वर्ष पूर्ण त्या ठिकाणी असणं आवश्यक असतं आणि त्याने वाहन चालवण्याचं किंवा वाहन वाहतुकीच्या नियमांचं त्या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण केलेलं असलं पाहिजे. त्यानंतर वाहन चालक परवाना प्रकारांद्वारे वय पूर्ण आहे की नाही हे दर्शवण्यासाठी जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याच्या दाखल्याची झेरॉक्स प्रत ही प्रादेशिक परिवहन विभागाला सादर त्या ठिकाणी करावी लागते. त्याचप्रमाणे त्यासोबत पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो हे लायसन अर्जासोबत त्या ठिकाणी जोडावे लागतात. त्याचबरोबर वाहन चालकाला निवासी किंवा ज्याला आपण रहिवासी दाखला म्हणतो तो रहिवासी प्रमाणपत्र त्या ठिकाणी सादर करावं लागतं. तसंच वैद्यकीयदृष्ट्या तंदुरुस्त म्हणजे मेडिकली फिटनेस, मेडिकल फिट असल्याचं प्रमाणपत्र किंवा घोषणापत्र त्या ठिकाणी परवाना किंवा लायसन अर्ज करतेवेळी त्या ठिकाणी जोडणं आवश्यक असतं. असा क्रायटेरिया पूर्ण करणाऱ्या व्यक्तीला आर टी ओ कार्यालय आणि सर्व संबंधित यंत्रणा त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना आपलं वाहन चालवण्याचा जो परवाना आहे तो काढण्यासाठी या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.